नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्रद्धा श्वानाने ठरवली अंधश्रद्धा. लातूर शहरातील मोकाट कुत्र्यांना लातूरकर जाम कंटाळले. कुत्र्यांना पळवून लावण्यासाठी प्लास्टिकच्या बाटलीतील पाण्यामध्ये लाल कलर मिसळून ती लाल कलर पाण्याची बाटली घरासमोर, दुकानच्या शटरसमोर ठेवण्यास सुरुवात केली. अशाच एका हत्तेनगर भागात असलेल्या दुकानासमोर कुत्रे पळवून लावण्यासाठी पाण्यात लाल कलर मिसळून प्लास्टिकची बाटली ठेवली पाहावयास मिळाली. पण ही सर्व अंधश्रद्धा असल्याचे एका कुत्र्याने दाखवून दिले. लातूर शहरात मोठ्या प्रमाणात मोकाट कुत्रे घर, दुकानच्या भिंतीच्या आडोशाला बसून राहतात. यांना सतत हाकलून देण्यापेक्षा कोणाच्या तरी सांगण्यावरून अथवा श्रद्धा म्हणून मोठ्या प्रमाणात नागरिकांनी पाण्याच्या बाटलीत लाल कलर रंगाचे पाणी भरून त्या ठेवण्यास सुरुवात केली. यामुळे कुत्र्यावर मात्र काहीच परिणाम झाला नाही. उलट एका मोकाट कुत्र्याने जिथे लाल रंगाची बाटली ठेवली आहे त्याच बाटलीला चिटकून बसून तुमची श्रद्धा अंधश्रद्धा असल्याचे दाखवून दिले. Ratnapur news, Latur.